हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण इथे चमचमीत मसाला वांग बनवणार आहोत. हे वांग बनवताना यामध्ये आपण कांदा, लसूण, टोमॅटो, खोबरं, अगदी शेंगदाणेसुद्धा वापरलेले नाहीत. नेहमी त्याच त्याच प्रकारची भाजी खाऊन कंटाळा आलेला असतो, मग अशा वेळी असं वेगळं काही ट्राय केलं तर सर्वजणच अगदी आवडीने खातील. शिवाय हे वांग आपण डब्यासाठी सुद्धा देऊ शकतो आणि अगदी झटपट बनून सुद्धा तयार होतं. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी ही वांगी घेतलेली आहेत, जवळपास 300-350 ग्रॅम ही वांगी आहेत. स्वच्छ धुवून घेतलेत आणि यासाठी लागणारा मसालासुद्धा इथे मी घेतलेला आहे. तर सर्वप्रथम इथे मी जिरा पावडर घेतले आणि अर्धा चमचा जिरा पावडर घेतले. त्याचबरोबर लाल मिरची पावडर यामध्ये आपल्याला टाकायची आहे, चवीनुसार इथे मी टाकलेली आहे. आणि आपल्या भाजीला कलर छान यावा यासाठी काश्मीरी रेड चिली पावडर तीसुद्धा मी अगदी अर्धा चमचा एवढी घेतले आणि हळदसुद्धा आपल्याला अर्धा चमचा एवढी घ्यायची आहे. धना पावडर आपण इथे घेतलेली आहे. त्याचबरोबर गरम मसाला आणि चवीनुसार मीठ आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आपल्या आवडीनुसार आपण मसाले कमी जास्त करू शकतो. हे सर्व मसाले आपल्याला छान मिक्स करायचे आहेत आणि कधीतरी वेगळ्या पद्धतीने काही बनवलं तर घरी सर्वांनाच खायला आवडतं. तर अगदी हा सिंपल जो मसाला आहे म्हणजे पावडर मसाला, तो आपण या वांग्यांमध्ये भरणार आहोत. तर इथे आपण वांगी कट करून घेणार आहोत आणि वांगी कट करून अशीच ठेवल्यानंतर ती काळी पडू शकतात, म्हणून पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि त्यानंतर वांगी आपल्याला मधून अशी कट करून घ्यायची आहेत. मी इथे एका वांग्याच्या 2 फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्याला मध्ये असे कट देऊन घेतलेले आहेत. या पद्धतीने तुम्ही ज्या पद्धतीने आपण वांगी भरून करतो त्या पद्धतीने सुद्धा करू शकता, पण इथे आपण थोडं वेगळ्या पद्धतीने वांगं बनवतोय, त्यामुळे वांग्याच्या आतल्या आणि बाहेरच्या बाजूला आपण असे कट देऊन घेतलेले आहेत. यामुळे वांग्याच्या आतपर्यंत अगदी छान मसाला पोचतो आणि त्यामुळे या वांग्याच्या फोडीला चवसुद्धा अगदी छान लागते. आणि असं काही नाही की यामध्ये आपण लसूण किंवा खोबरं, शेंगदाणे वगैरे वापरलं नाही, त्यामुळे हे वांगं चवीला चांगलं लागणार नाही. तर या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, हे वांगं चवीला सुद्धा अगदी छान लागतं. सर्व वांग्यांच्या फोडीला आपण असे कट देऊन घेतलेले आहेत आणि मीठ घातलेल्या पाण्यामध्ये भिजत ठेवून छान असं एका कपड्यावरती आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून याच्यातील पाणी पूर्ण निघून जाईल. त्यानंतर आपण इथे जो पावडर मसाला बनवला होता तो या वांग्यांच्या फोडीमध्ये असा भरून घ्यायचा आहे आणि जिथे आपण कट देऊन घेतलेले आहेत त्यामध्ये सुद्धा हा मसाला जाईल. या पद्धतीने हा मसाला आपल्याला यामध्ये भरायचा आहे. तर अगदी पटकन सुद्धा ही वांगं बनवून तयार होतं आणि चवीलासुद्धा अगदी छान लागतं. तर या पद्धतीने सर्व वांग्यांच्या फोडींमध्ये हा मसाला आपण भरून घेणार आहोत. या वांग्यामध्ये भरलेला हा जो पावडर मसाला आहे तो अगदी बेसिक आहे, जास्त काही मसाला आपण वापरलेला नाही आणि हाच नेहमी आपण बऱ्याचशा भाज्यांसाठी हा मसाला वापरतो. मी तर या पद्धतीने हा पावडर मसाला एका बरणीमध्ये मिक्स करून भरून ठेवत असते, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज या बरण्या वगैरे सर्व काही काढण्याची गरज लागत नाही. पण इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये अगदी डिटेल्समध्ये दाखवायचं होतं म्हणून मी इथे अर्धा चमचा या प्रमाणात सर्व मसाले घेऊन तुम्हाला दाखवलेला आहे. या पद्धतीने जर आपण मसाला बाजूला भरून ठेवला तर रोजच्या भाज्यांमध्ये आपण हा पावडर मसाला वापरू शकतो आणि अगदी बेसिक पावडर मसाला आहे, जास्त काही मसालेदार वगैरे असं हे वांगं होणार नाही. तर या पद्धतीने आपण सर्व वांग्यांना हा मसाला छान लावून घेतलेला आहे आणि हे वांगं बनवताना यामध्ये आपण पाण्याचा बिलकुलसुद्धा वापर करणार नाही, त्यामुळे हे वांगं टिकतंसुद्धा अगदी छान. डब्यासाठी सुद्धा या पद्धतीने वांगं आपण बनवून देऊ शकतो. तर इथे आपण मसाला लावून झाल्यानंतर गॅसवरती मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि आपलं वांगं अजूनच चमचमीत व्हावं म्हणजेच एकदम खमंग व्हावं यासाठी आपण यामध्ये थोडेसे तीळ आणि खसखस भाजून घेणार आहोत आणि त्याचं कूट बनवून आपण ते वरून टाकणार आहोत. खसखस आणि तिळामुळे आपल्या वांग्याला एकदम खमंगपणा येतो आणि तुम्ही जर अजूनपर्यंत वांगं बनवताना त्यामध्ये खसखस आणि तीळ कधी वापरले नसतील तर नक्की ट्राय करा, वांग्याची चव एकदम छान लागते. अगदी थोडेसे तडतडेपर्यंत आपल्याला हे खसखस आणि तीळ हे मंद आचेवरती भाजून घ्यायचे आहेत आणि या पद्धतीने जर आपण जास्त प्रमाणात जरी भाजून एखाद्या बरणीमध्ये वाटून ठेवलं तर आपण बऱ्याचशा भाज्यांमध्ये हे वापरूसुद्धा शकतो. तर इथे मी याला थोडंसं तडतडल्यानंतर एका भांड्यामध्ये काढून घेणार आहे आणि थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही हे आपलं खसखस आणि तीळ हे छान भाजलं गेलेलं आहे आणि आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. हे तीळ आणि खसखस थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण त्याच पॅनमध्ये तेल टाकायचं आहे. इथे आपण हे वांगं बनवताना अगदी पाण्याचा एक थेंबसुद्धा वापरणार नाही, त्यामुळे आपल्याला जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे जेणेकरून वांगं हे तळाशी लागणार नाही. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे मोहरी आणि जिरे टाकलेले आहेत आणि त्याचबरोबर थोडेसे तीळ आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत, त्यामुळे सुद्धा आपलं वांगं एकदम खमंग असं बनून तयार होतं. या फोडणीमध्ये वांग्याच्या फोडी आपल्याला अशा पालथ्या टाकून ठेवायच्या आहेत जेणेकरून हे एका बाजूनी अगदी छान शिजलं जाईल. तर इथे मी अगदी 1 ते 2 चमचा तेल वापरलेला आहे, पण इथे माझं हे बिडाचं भांडं आहे त्याला जास्त तेल लागत नाही, त्यामुळे अगदी 1-2 चमचे तेलामध्ये हे वांगं अगदी छान शिजून तयारसुद्धा होतं. वांग्याच्या फोडी यामध्ये ठेवल्यानंतर याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे, तोपर्यंत आपलं इथे तीळ आणि खसखस छान थंड झालेलं आहे. आता आपण ते वाटून घ्यायचं आहे. गॅसची आच ही आपल्याला मंदच ठेवायची आहे, म्हणजे एका बाजूनी वांगं आपलं छान शिजलं जाईल. इथे मी तीळ आणि खसखस जे होतं ते छान असं बारीक वाटून घेतलेलं आहे.
आणि आपण जर थोडं जास्त प्रमाणातच हे बनवून ठेवलं तर अगदी हे जास्त दिवसांसाठी छान टिकतंसुद्धा, कारण याला आपण थोडंसं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे हे जास्त दिवस टिकायला मदत होते. तर इथे आपलं हे खसखस आणि तिळाचं कूटसुद्धा तयार आहे आणि आता आपण वांग चेक करतोय. तर इथे याची एक बाजू छान सेट झालेली आहे आणि वांग आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. वांग भरल्यानंतर जो थोडासा पावडर मसाला शिल्लक राहिला होता तो सुद्धा मी याच्यावरती टाकलेला होता आणि आपल्याला तेव्हा चेक करायचं आहे की तिखट मीठ बरोबर झालेलं आहे की नाही, नाहीतर मग आपण यावेळीसुद्धा वरून थोडंसं तिखट आणि मीठ टाकू शकतो. तर इथे आपण थोडा वेळ अजून झाकून ठेवलं होतं आणि वांग्याची दुसरी बाजूसुद्धा छान शिजली गेलेली आहे. दोन्ही बाजूंनी वांग हे छान शिजलं गेलेलं आहे. सुरीने आपण चेक केलेलं आहे. या पद्धतीने अगदी सहज सुरी यामध्ये जाते, म्हणजे वांग आपलं छान शिजलं गेलेलं आहे. आता याला आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून आजूबाजूला जो मसाला वगैरे लागलेला आहे तो यामध्ये छान मुरला जाईल. आणि यानंतर आपण तयार करून घेतलेलं जे कूट होतं ते यामध्ये टाकायचं आहे. आपण आधीच हे कूट टाकलेलं नाही, कारण मग ते करपूसुद्धा शकतं, त्यामुळे आपण नंतर हे कूट यामध्ये टाकलेलं आहे. आणि जो अजून थोडासा शिल्लक मसाला राहिलेला होता तो सुद्धा मी याच्यावरती टाकलेला आहे आणि तो जास्त तिखट वगैरे नाही, त्यामुळे आपण हा अजूनसुद्धा थोडासा टाकू शकतो. तर इथे मी माझ्या चवीप्रमाणे यामध्ये हे टाकलेलं आहे. मीठ थोडंसं कमी वाटलं म्हणून मी थोडंसं मीठ वरून टाकलं आहे आणि थोडासा गरम मसालासुद्धा याच्यावरती टाकलेला आहे आणि याला थोड्या वेळासाठी असं शिजू द्यायचं आहे. आणि आपण इथे पाहतोय की सर्व मसाले वगैरे छान शिजले गेलेले आहेत आणि वांगसुद्धा आपलं छान शिजलेलं आहे. याच्यावरती मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर अगदी थोडंसं लिंबू किंवा चिंच गुळाचं पाणी जे आहे ते सुद्धा तुम्ही यावरती टाकू शकता. अगदी छान असं मसाला वांग आपलं बनवून तयार झालेलं आहे आणि इथे पाहू शकता तुम्ही. हे मसाला वांग आपण भाकरीसोबत, चपातीसोबत खाऊ शकतो. शिवाय वरण भातासोबत तोंडी लावायला तर हा खूप छान असा ऑप्शन आहे. तर इथे आपण वरून कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे आणि तुम्ही इथे पाहिलंच आहे की हे वांग बनवताना आपण पाण्याचा एक थेंबसुद्धा वापरलेला नाही, त्यामुळे अगदी फ्रीजमध्ये नाही ठेवलं, बाहेर ठेवलं तरीसुद्धा हे वांग अगदी छान टिकतंसुद्धा. इथे आपण एका प्लेटमध्ये हे वांग काढतोय आणि तुम्ही पाहूनच तुम्हाला समजलं असेल की अगदी चमचमीत आणि खमंग असं हे वांग बनवून तयार झालेलं आहे. तुमच्यासोबत अगदी डिटेल्समध्ये व्हिडिओ शेअर करायचा होता, त्यामुळे हे वांगं बनवायला एवढा वेळ लागला, नाहीतर अगदी सकाळच्या घाईमध्ये तुम्ही पटकनसुद्धा हे वांगं बनवून तयार करू शकता. त्यामुळे डब्यासाठी सुद्धा हे वांगं एक चांगला ऑप्शन आहे. तर हे वांगं आपण चपाती भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकतो आणि याची चवसुद्धा अगदी छान लागते. त्यामुळे तुम्हीसुद्धा या पद्धतीने असं मसाला वांगं कधी बनवलं नसेल तर नक्की ट्राय करा.
बरेच जण खोबरं, शेंगदाणे वगैरे खाणं टाळतात, म्हणजे काहींना तर पथ्यच असतं, तर त्यांच्यासाठी हे मसाला वांग एक छान ऑप्शन आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने हे मसाला वांग नक्की ट्राय करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. Thank you.